या ठिकाणी ही निजामशाही नाही, ही आदिलशाही नाही, ही हिटलरशाही नाही, ही इंग्रजशाही नाही, ही लोकशाही आहे. आणि या लोकशाहीमध्ये ज्या आदिलशाहीला जमलं नाही, ज्या निजामशाहीला जमलं नाही, ते इंग्रजाला आमच्या शंभू राजानं छत्रपती शिवाजी महाराजाला जमू दिलं नाही, ते लोकशाहीमध्ये या गृहमंत्री फडणवीसला करून दाखवलं. आमच्या मराठी माता भगिनीचं रक्त या स्वराज्याला मिळत होतं, या मातीत मिळत होतं, म्हणून आमच्या शंभू राजानं चाळीस दिवस यातना सहन केल्या. अरे रात्र बघायचे नाही, दिवस बघायचे नाही, घोड्यावर टांग टाकायची, मुलूक मैदान मारायचा, कशासाठी? गर्दन छाटायच्या, स्वतःच्या आहुत्या द्यायच्या, रक्तानं मातीला आंघोळ घालायची, कशासाठी? या स्वराज्यासाठी. हे स्वराज्य निर्माण व्हावं आणि या स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्म अठरा पगड जाती एकमुखानं आनंदात राहावं यासाठी. या ठिकाणी इतर समुदायाची काही मागणी असेल, इतर समुदायाचं काही आंदोलन असेल तर मराठा बांधव शांततेत पाठिंबा देतो, मराठा बांधव आवाज उचलतो. पण या ठिकाणी या देवेंद्र फडणवीसनं, या गृहमंत्र्यांना मराठा आई बहिणींचं डोकं फोडलेलं आहे. या ठिकाणी लढाईच्या नंतर, स्वातंत्र्य युद्धाच्या नंतर आज या लोकशाहीमध्ये आई बहिणींचे डोकं फोडल्या गेले. मला आठवतं, मुस्लिम बांधवाच्या तळेगाववाडीला जेव्हा आंदोलन होतं, कपडे काढून झाडाला लिंबाचा पत्ता बांधून शंभर टक्के मुस्लिम त्या गावात होते, तेव्हा आम्ही आंदोलन केलं, त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही समोर आलो. पण आज आमच्या आई बहिणींच्या डोक्या फोडल्या जात आहे, बाबा आज आम्हाला मारल्या जात आहे. या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसनं गोळीबारचे आदेश दिले, गोळीबार केला. अरे छर्रे तुमच्या लिव्हर मध्ये, काळजामध्ये छर्रे टाकले. कोणाच्या काळजात छर्रे टाकले? त्या मराठ्यांच्या काळजात छर्रे टाकले, ज्यांनी सगळ्या महाराष्ट्राची, अख्ख्या हिंदुस्थानाची, पूर्ण जगाची झोप उडवली होती. त्या राजा सर्जानं अवघा maharashtra रक्ताने ओला करून हे स्वराज्य उभं केलं. त्या राजा सर्जाच्या अनुयायाच्या काळजामध्ये छर्रे टाकले, छर्रे. फडणवीस, आता आनंद होत असेल तुम्हाला, गुदगुद्या होत असेल, टरबुजासारखं पोट तुमचं पुरणाच्या पोळ्या खाऊन तुम्ही आराम करत असाल, कुठं तिकडे गेला असाल, पण आमचा स्वाभिमान हा दुखावला गेलाय. आमच्या आई बहिणींना तुम्ही मारले. आणि यानंतर एक चेतावणी या माध्यमातून देतो, इथं थिरणी तुमची काढण्यात आलेली आहे आणि तुम्हाला चेतावणी आहे, एकाही मराठा बांधवाला जर का आता हात लावला, एकाही मराठा बांधवाच्या रक्ताचा थेंब जर का या स्वराज्याच्या मातीत पडला तर रक्तपात झाल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
वरुण भैया, तुम्ही सुद्धा आपण दोन शब्द आमच्या शेवटी टरबुजाला अर्पण करावे.
आज सर्व दुःख जमलेला जनसमुदाय आणि ज्यांच्यासाठी आपण इथं जमलो ते आपले टरबूज उर्फ फडणवीस ढेबरू बाबा यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण इथं जमलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि यांच्याबद्दल बोलायचं झालं तर यांच्याबद्दल बोलायचं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, खूप अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे. पाच पाच वर्ष यांनी अभ्यास केला पण रिझल्ट आणि परीक्षेला गेलेच नाही. यांनी आपल्या maharashtra मध्ये आपल्या माया बहिणींना मारायचं काम यांच्या माध्यमातून झालं, आपल्या बंधूंना मारायचं काम यांच्या माध्यमातून झालं. वारकरी संप्रदाय मराठा maharashtra हा संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये ज्या दिंड्या संतांमार्फत निघतात देहूच्या आणि आळंदीच्या, त्या वारकरी संप्रदायाला मारायचं काम यांच्या माध्यम माध्यमातून करण्यात आलं. यांना म्हणे साप सोडतात म्हणे, खूप काय काय गोष्टी यांनी आपल्याबद्दल या समाजामध्ये मांडल्या आणि त्या खुशाल हसत मुखाने आपण त्याशी स्वीकारल्या. असे दळभद्री आणि यांचे अनुयायी त्यांना आपण भक्त म्हणतो. या सर्वांचं अजून बोलायचं तर देवेंद्र फडणवीस हे माझी मनापासून इच्छा आहे की तुम्हाला आमच्या सर्वांच्या आशीर्वादाने नरकात जावं, पण एवढीच विनंती आहे की तिथं गेल्यावर कृपा जसे तुम्ही भांडणं लावायचं काम या maharashtra त करता तसं भांडणं लावायचं काम तुम्ही नरकात जाऊ नये सुद्धा करू नये, जेणेकरून तिथे सुद्धा सुखी आनंदाने नरकाचं वातावरण राहावं.
सत्य.
टीव्ही लाईन वाले.